नमस्कार, konkan property dealsच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आत्ता जी आपण प्रॉपर्टी बघत आहोत ही 30 गुंठ्याची ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आहे. संपूर्ण प्लॉट हा लाल मातीचा प्लॉट आहे. बऱ्यापैकी टेबल प्लॉट देखील आहे. रस्त्याचं कनेक्शन म्हणजे मेन रोडपासून आपल्या प्लॉटपर्यंत येणारा रस्ता आहे, तो लीगल रस्ता जमीन मालकाने विकत घेतलेला आहे. प्लॉटच्या जवळपास लाईटचं कनेक्शन आलेलं आहे. पाण्यासाठी आपल्याला इथे बोरवेल किंवा विहीर करावी लागेल. प्लॉटपासून शृंगारतळीचं जे मेन मार्केट आहे ते एक 5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. गुहागरचं बीच, गुहागरची बाजारपेठ आपल्या प्लॉटपासून 13 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. लाईट, पाणी आणि रस्ता या तीनही गोष्टींचं कनेक्शन आपल्या प्लॉटपर्यंत आलेलं आहे. वाडीवस्ती जर बघायला गेलात तर प्लॉटपासून 200 मीटरच्या अंतरावरती वाडीवस्ती देखील आहे. सिंगल ओनर आणि क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे. कोकणामध्ये जर का तुम्ही एक छोटी जमीन फार्म हाऊससाठी बघत असाल तर ही प्रॉपर्टी नक्कीच तुमच्यासाठी खूप खूप उपयुक्त आहे. नक्कीच प्रॉपर्टी संदर्भात अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुम्हाला योग्य ती मदत पुरवली जाईल. आणि व्हिडिओ संपूर्ण बघायच्या आधी मित्रांनो आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि खालील दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून कोकणातल्या नवीन नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स आमच्या konkan property deals या चॅनलवरती नक्कीच मिळवत राहा. प्रॉपर्टी संदर्भात बाकी सगळी माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघून घ्या आणि व्हिजिटला यायच्या 2 दिवस आधी आम्हाला नक्कीच कळवा. तुर्तास तुमची रजा घेतोय मित्रांनो. पुन्हा भेटूया आपण एका konkan property dealsच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.